चिथवणीखोर वक्तव्य करणारे भाजप आमदार नितेश राणे यांची आमदारकी रद्द करा, जिंतूर तालुका काँग्रेस पक्षाचे प्रशासनाला निवेदन देऊन मागणी. भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ अहमदनगर येथे आयोजित करण्यात आलेल्या हिंदू आक्रोश मोर्चात दोन समाजात तेढ निर्माण होईल असे चिथवणीखोर वक्तव्य केल्यामुळे मुस्लिम समाजामध्ये संतापाची लाट पसरली असून त्यांच्या भावना दुखावल्या आहे. त्यामुळे आज दिनांक 6 सप्टेंबर रोजी जिंतूर काँग्रेस प्रदेश सचिव सुरेश नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस पक्षातील अनेक पुढाऱ्याच्या वतीने तहसीलदार राजेश सरोदे यांना निवेदन देऊन भाजपचे आमदार नितेश राणे यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनामार्फत करण्यात आली. यावेळेस काँग्रेसला कार्याध्यक्ष परभणी जिल्हा काँग्रेस कमिटी नानासाहेब राऊत, काँग्रेस अल्पसंख्याक विभाग जिल्हा अध्यक्ष मिनाज कादरी, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष तहसीन देशमुख, शहर अध्यक्ष जुबेर मुल्ला, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष केशवराव बुधवंत, माजी नगरसेवक उस्मान खां पठाण, महिला तालुका अध्यक्ष लक्ष्मीताई राठोड, नागसेन बेर्जे, डॉक्टर निशांत मुंडे, राजाभाऊ गुगे, सय्यद हाशम, जम्मू खां पठाण, हरुण लाडले, मुजाहिद कादरी, अर्जुन वजीर, अमित राठोड, कृष्णा टाकरस यासह अनेक नेते मंडळीची उपस्थिती होती. यावेळेस आलेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी प्रसारमाध्यमाशी संवाद साधला असता त्यावेळेस काय सांगितले होते ते पहा.
नितेश राणे जो आमदार है बीजेपी का, जो इसने जो मुस्लिम के बारे में जो वक्तव्य करा है श्रीरामपुर में, इसका हम सबसे पहले निषेध करते हैं और इसके आमदार के रद्द होना, ये तो ये जब चुन के आते हैं, जो शपथ लेते हैं और बात करते हैं संविधान की, ये संविधान के खिलाफ है, इसलिए उसका आमदार की रद्द होना चाहिए। और वो जो बोलते फिर रहा है कि मस्जिद के पास आके हमको मारेंगे, अगर उसमें दम है तो उसने मस्जिद के गेट पे आके खाली बोलना, बताना आके सही, उसको बोलेंगे हम राणे का बेटा है। अगर वो मस्जिद के पास आके नहीं बोलता है, इसका मतलब वो हिजड़ी की औलाद है और वो राणे का बेटा नहीं है। इसलिए हम उसका पुरजोर विरोध करते हुए, ऐसा कोई भी आके अगर कोई भी मुसलमान के खिलाफ से एक महीने से जो प्रकरण चढ़े हैं, कहीं कोई महाराज आके बोल देता है, कहीं ये बोल देता है, ये सबसे पहले फेवर सरकार है और सरकार के पूरे उनको गाइडेंस है कि अब ऐसा बोलो। सरकार की पैर के नीचे की जमीन चले गई है, उनको मालूम है अपनी सत्ता से बेदखल होने वाले हैं, सत्ता इनकी एक आने वाली नहीं है, इसलिए अब कुछ तो भी हथकंडे उनको आजमाना है, इसलिए उन्होंने ऐसे पिल्लू छोड़ने वाले हैं। तो इससे कुछ भी होने वाला नहीं, सरकार जाने वाली है, ये फाइनल है। और इसलिए हम उनका निषेध करते हैं। ऐसे उन्होंने कितने भी बोले तो हम उसको ये नहीं करते, लेकिन हम अगर ये सरकार उन पर कार्रवाई नहीं करती, पुलिस भी मजबूर है उनके ऊपर। अगर दूसरा कोई समाज का करता तो पुलिस अभी उनको अंदर लेकर डाल देती, लेकिन ये ऐसे ऐसे कमीनों को लोग पुलिस वाले क्यों छोड़ते हैं, समझ में नहीं आता। इसलिए पुलिस ने उनके ऊपर कड़ी कार्रवाई करनी चाहिए। बस हम इतने करके हम सब निषेध करते हैं।
तालुका दंडाधिकारी जिंतूर यांना जाहीर निषेधाचं निवेदन दिलं, कारण गेल्या अनेक दिवसापासून या महाराष्ट्रात हिंदू मुस्लिम जी एकता आहे याला कसं भंग करता येईल यासाठी नेहमीच या राज्य सरकारमधील सरकार मंत्री असेल किंवा आमदार असतील यांनी जे अतिशय घृणास्पद वक्तव्य केलं त्याचा खऱ्या अर्थानं जाहीर निषेध करतो. नारायण राणे या राज्याचे मुख्यमंत्री होते, केंद्रातही मंत्री होते, त्यांचा मुलगा आमदार असताना नगर या ठिकाणी मुस्लिमांच्या संदर्भात केलेलं वक्तव्य खऱ्या अर्थानं हे संविधानाला न शोभणार आहे. ज्यावेळेला आमदार म्हणून हे संविधानाची शपथ घेतात त्यावेळेला सर्व धर्म समभाव आम्ही वागू अशा पद्धतीने संविधानाची घेतलेली शपथ खऱ्या अर्थाने ती मोडलेली आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी त्याचा जाहीर निषेध करत असताना महामहिम राज्यपाल आणि महामहिम सभापतींना विनंती करतो की अशा आमदाराची आमदारकी रद्द करण्याची तात्काळ कारवाई करा, नसता या मुस्लिम समाजाबरोबर सबंध हिंदू समाज जिंतूर सेलूसह परभणीसह सबंध महाराष्ट्रात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. गेल्या अनेक दिवसापासून या मुस्लिम समाजाचं देशाच्या स्वातंत्र्यासाठी सुद्धा रक्त सांडलेलं आहे, ते सुद्धा या हिंदुस्थानचा महाराष्ट्राचा एक हिस्सा आहेत. असं असताना निवडणुका जवळ आल्यानंतर हिंदू मुस्लिम एकतेला भंग कसा करायचा आणि आपली मताची पोळी कशी भाजायची हे जे यांचं चाललेलं आहे खऱ्या अर्थानं अतिशय वाईट आणि दुर्दैवी वक्तव्य आहे. खऱ्या अर्थानं मी मुख्यमंत्र्यांना आणि राज्यपालांना वेळीच आवर घालतो की या सगळ्या अशा बेसुमार वक्तव्य करणाऱ्याला आवर घाला, नसता आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. गेल्या अनेक दिवसापासून जिंतूर सेलूसह या परभणी जिल्ह्यात हातात हात घालून वागणारे मुस्लिम समाज हिंदू धर्माच्या सणात असतात, हिंदू मुस्लिमाच्या समाजात सणात असतात, परंतु यांनी केलेल्या वक्तव्यामुळे अतिशय आमच्या भावना दुखवल्यात. याच्यानंतर आम्ही मुस्लिम समाजाच्या सोबत आहोत आणि याच्यानंतर असं जर कोणी भडक वक्तव्य करेल तर त्याला निश्चितच जर सरकार कायद्याने त्याला जरब दाखवणार नसेल तर आम्ही मात्र लोकशाही मार्गाने त्याला जरब दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.
नितेश राणे यांनी अहमदनगरमध्ये मुस्लिम समाजाबद्दल अपशब्द वापरल्यामुळे समाजामध्ये दरी निर्माण करण्याचे कार्य करण्यात आलेलं आहे आणि हे सरकार आणि भारताचं सरकार आणि राज्य सरकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधानावर चालणारा सरकार आहे आणि यांनी आमदार नितेश राणे यांनी संविधानाची शपथ घेऊन असं म्हटलं होतं की आम्ही सर्वधर्म समभावाची भूमिका घेऊन आम्ही काय कार्य करणार, तरी त्यांनी संविधानाची पायमल्ली केलेली आहे आणि त्याची महामहिम राज्यपालांनी त्यांची आमदारकी रद्द करून त्याला कठोर शासन करून त्याला जेलमध्ये टाकून द्यावं अशी आमची रास्त मागणी आम्ही तहसीलदार जिंतूर मार्फत महामहिम राज्यपाल यांना केलेली आहे.